नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अत्यंत खमंग आणि कुरकुरीत असे मुगाच्या डाळीचे भजे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे भजे बनवण्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही जी डाळ आहे ती सालासकट आहे. तुमच्याकडे बिना सालाची असेल तर ती तुम्ही वापरू शकता. आता ही जी डाळ आहे ती आपल्याला दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथं आपण दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून ही जी डाळ आहे ती आपल्याला दोन तासासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आता इथं आपले दोन तास झालेले आहेत. दोन तासानंतर आपली जी डाळ आहे ती छान अशी भिजलेली आहे. आता यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेऊया. एका चाळणीच्या साहाय्यानं यातलं जे पाणी आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. आता यानंतर ही जी डाळ आहे ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. ही डाळ वाटण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. या मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी डाळ आहे ती घालून घेऊया. आणि यामध्ये आता आपल्याला थोडेसे जे बेसिक मसाले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. यामध्ये इथे मी पाच ते सात हिरव्या मिरच्या घालून घेत आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घालून घेत आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. यानंतर इथं आपण जिरे घालून घेऊया. एक चमचा जिरे घालून घेतलेले आहेत आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया. आणि हे आपल्याला बिना पाणी घालता छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपण छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. ही डाळ आपल्याला बिना पाणी घालताच वाटून घ्यायची आहे. जर पाणी घालून ही वाटली तर खूप पातळ असं पीठ होतं. आता हे जे पीठ आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. या प्रकारचं हे जे पीठ आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालायचं आहे आणि यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण हिंग घालून घेऊया आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आपण बारीक असा कट करून घेतलेला आहे तो पण यामध्ये घालून घेऊया. यानंतर आपल्याला हळद देखील यामध्ये घालायची आहे. माझ्याकडनं हळद विसरली होती त्यामुळे मी नंतर घालत आहे. आता हळद घातल्याच्या नंतर पण आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तयार आहे आपलं भज्याचं पीठ. आता हे भजे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. भजे तळण्यासाठी आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान असं गरम झालं की यामध्ये हे जे भजे आहेत ते सोडून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे जे भजे आहेत ते सोडून घेऊ शकता. पण छोट्या आकाराचे सोडल्याच्या नंतर हे जे भजे आहेत ते आतनं पण छान असे तळले जातात. आणि हे जे भजे आहेत ते आपल्याला कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होतात. तर इथं आपले जे भजे आहेत ते छान असे तळलेले आहेत, हे आपण काढून घेऊया आणि राहिलेले भजे पण याच प्रकारे तयार करून घेऊया. नक्की ट्राय करा, खूपच खमंग आणि कुरकुरीत हे भजे तयार होतात. तुम्ही याला टोमॅटो केचप किंवा कढीसोबत खाऊ शकता. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो पण नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.